जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. तर सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात आणि आज पावसामध्ये म्हणजेच वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तसेच काही ठिकाणी आता पावसाने ही उघडीप घेतलेली आहे आणि काही ठिकाणी हा पावसाचा जोर खूप प्रमाणात वाढलेला आहे आणि रात्रीसुद्धा आज रात्री म्हणजेच बावीस ऑक्टोंबर रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर हा खूप वाढणारसुद्धा आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदाच मराठवाड्यामध्ये जर पाहायला गेलं तर तुम्हाला दिसत आहे सॅटेलाईटच्या द्वारे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या ठिकाणी रात्रीच्या सुमारास खूप मोठा असा पाऊस पडणार आहे. नदी नाल्या एक होणार आहेत आणि मराठवाड्याचा आता पावसाचा प्रश्न हा मिटणार आहे. कारण की आता या पावसाळ्यामध्ये मराठवाड्यामध्ये खूपच कमी पावसाची नोंद झालेली आहे काही काही ठिकाणी. तर मित्रांनो, बीडच्या शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की आता बीडच्या शेतकऱ्याची संपूर्ण जे पावसाची चिंता आता मिटणार आहे. कारण की बीड या जिल्ह्यामध्ये खूप कमी पावसाची आवक आली होती. पण मित्रांनो, आता बीडच्या शेतकऱ्याचा प्रश्न सुटणार आहे आणि बीडच्या शेतकऱ्याचा आनंदमय होणार आहे, कारण की नदी नाल्या एक होणार आहेत. अशा पाऊस दोन तीन दिवसामध्ये बीडमध्ये पडणार आहे. तर मित्रांनो, विदर्भाचं जर पाहिलं तर नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम, गडचिरोली तर या ठिकाणी मित्रांनो आता थोडीशी उघडीप दिसत आहे. पण रात्रीच्या वेळेस हवामानामध्ये किंवा वातावरणामध्ये बदल होऊन हलक्या ते मध्यम सरी बरसू शकतात. तसंच पूर्व महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा रात्रीच्या वेळेस मध्यम ते हलका स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसंच पश्चिम महाराष्ट्राचं जर पाहिलं तर मित्रांनो, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अण्णानगर, सोलापूर तर या या ठिकाणी मित्रांनो कसं झालेलं आहे, आता पावसाचा जोरा कमी झालेला आहे आणि कमी सरी आणि हलक्या सरी बरसू शकत आहेत. तर मित्रांनो, समोरचं जर पाहिलं तर आपण मध्य महाराष्ट्रामध्ये यवतमाळ, अमरावती, जालना, धुळे, अहमदनगर या ठिकाणी पावसाच्या सरी ह्या हलक्या बरसतील आणि रात्रीच्या वेळी आकाशामध्ये चांदणे दिसून येईल आणि थोडा कोरडा इथं दाखवित आहे. तर मित्रांनो, आता जर समोरचं जर बघायला गेलं आपण तर कोकण किनारपट्टीमधील मुंबई, कल्याण, डोंबिवली, पुणे या या ठिकाणी पावसाचा जोर थोडासा कमी झालेला आहे आणि ही त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण की आता तिथे तिथेसुद्धा शेतकऱ्याचे कामं राहिलेले आहेत, तर त्यांनी आपले लवकरात लवकर कामे आवरून घ्यावं, कारण की दोन तीन दिवसाची उघडीप कोकण किनारपट्टीवर राहील, म्हणजे उघडीप राहणार नाही, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाणी पडत राहील, पण शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, तसं जर आता तुम्हाला जर नवीन नवीन शेतीचे विषय, सर्व योजना, सर्व गोष्टी जर जाणून घ्यायच्या असल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.